उद्धव ठाकरे स्वार्थी माणूस आहे, नारायण राणे. विधानसभा निवडणूक निर्णय जिंकण्याचा आपला निर्धार आहे. इतर पक्षांपेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हक्काचे दोन उमेदवार विधानसभेसाठी मागतो आहे. निवडून आल्यानंतर कोणाला दोष देणार नाही. मी मराठवाड्यात जाणार, बघू तर जरांगे काय करतो. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना मी सांगितलेलं आहे, देवेंद्र एकटा नाही, मी आहे आणि आम्ही सर्व आहोत. आमची परत सत्ता येणार आहे. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांबद्दल कोणी बोलेल तर त्याचा निषेध रस्त्यावर येऊन झाला पाहिजे. आरक्षण मराठ्यांना द्यायचं, कुणाचं काढून नाही. उद्धव ठाकरे स्वार्थी माणूस, ना तो भावांचा झाला ना तो कोणाचा झाला. उद्धव ठाकरेंच्या बोलण्यामध्ये येऊ नका, असे स्पष्ट संकेत नारायण राणे यांनी बोलताना दिलेले आहेत.
आणि निवडणुकीत कसे वागतो आपण, आणि निवडणूक नसतात तेव्हा कसे वागतो आणि निवडणूक आली तर कसे विनम्र होतो, हा फरक फारच आम्ही अनुभवलो. मी आजकाल नाही, फार लहानपणापासून निवडणूक जवळून पाहतोय. आमच्या विभागाचे प्रबोध महाजन बी जे पीत, मी शिवसेनेत चेंबूर, त्याने अनेक उदाहरणं सांगितली. जेव्हा युती झाली त्या युती झाल्यानंतर मी बरोबर असायचो, अनेक वेळा गाडीत असायचो. एकदा आम्ही एका शहरातून चाललो तर गोपीनाथ मुंडे पण होते. नारायण, कधी असं शहरातून जाताना गाडीची काच बंद नाही ठेवायची, उघडी कर. तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, उघडी ठेवत जा. लोकांनी पाहिलं तुमच्याकडे हात करा, त्याने हात दाखवू द्या न हात करा, काय जात नाही म्हणे, आपले पैसे जात नाही. यालाच माणुसकी म्हणतात आणि ते करत. आपल्यातले किती करतात. साधा सरपंच झाला ना का काच बंद होती, उघडी असते ती बंद होती. बघा तुम्ही आपल्यातलं वागणं. मोदी साहेब परवा चार दिवसापूर्वी माझ्या कुटुंबाला घेऊन मोदी साहेबांना भेटायला गेलो. आम्ही एकूण सात जण गेलो आणि जेव्हा त्यांच्या कॅबिनमध्ये गेलो, मोदींनी पहिलं आपलं काही सांगत नाही बसले, गेले आणि माझ्या नातू छोटा आहे, आठ वर्षात, त्याला जवळ घेतलं. त्याची बरीच काय त्याच्याशी बोलले, नितेशशी बोलले, प्रत्येकाची विचारपूस केली. आपण आपल्याकडे आले कार्यकर्त्यांची किती जणांची करतो, कसा आहेस रे, तुझे घरचे कसे आहेत, बरं आहे ना, किती विचारतो. मात्र निवडणूक आली, उमेदवारी आपली मिळते असं कळलं का न वाकायचे पण वागतात. हा अपवाद भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असावा. समथिंग डिफरंट, अन्य पक्षापेक्षा भाजपचा कार्यकर्ता वेगळा असला पाहिजे. हा वेगळेपणा भाजपची विचारधारा आहे, भाजपची विचारधारा आहे. ती विचारधारा आत्मसात करा आणि समाजामध्ये कार्यान्वित करावा. ही भाजप असा आहे. भाजपचे आमचे पंतप्रधान आहेत. आज बघा महिलांसाठी किती योजना आणल्या.
गॅस मग किती योजना आणल्या, महिला सक्षमीकरण, महिलांचं सबलीकरण, कोणतं क्षेत्र त्यांनी सोडलं? शेतकऱ्यांचं सोडलं, उद्योजकांचं सोडलं, बेकारांचं सोडलं, शिक्षण घेणाऱ्यांचं, सगळ्या क्षेत्रात त्यांनी काम योजना आणल्या. आता काम आहे, जर कुठे पराभव होत असेल तर तो आपल्या चुकामुळे, त्या योजना लोकांपर्यंत गेल्या नाही म्हणून हे झालं. गेल्या असता तर लोक मतदान दिलं असतं असं समजलं. प्रत्येकाने आत्मपरीक्षण करा. साहेब असे वागतात, आम्ही कसे वागतो? काय कठीण आहे आपल्याला. हक्काचे दोन उमेदवार आपण आज मागतोय. राजेंद्र आमच्या सावताने ज्या भाषेत मागितले ठणकावून मिळालेच पाहिजे, आमचा प्रस्ताव आहे भाजपचा, असं सांगा. सावंत बरोबर आहे की नाही? हा.
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.